नमस्कार सर्वांना, नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी मोहिद्दीन नदाफ, तडवळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तडवळे येथील भगवती देवी नवरात्र उत्सवानिमित्त मी माझी छोटीशी अष्टाक्षरी रचना भगवती देवीच्या चरणी अर्पण करत आहे. माझ्या अष्टाक्षरी रचनेचं नाव आहे देवी माझी भगवती. देवी माझी भगवती. भोगावती तीरावरी देवी माझी भगवती, भोगावती तीरावरी देवी माझी भगवती, युगोयुगी चाले तिची नित्य महाती आरती, युगोयुगी चाले तिची नित्य महाती आरती. देवी माझी भगवती नवसाला पावनारी, देवी माझी भगवती नवसाला पावनारी, सकलांच्या मदतीला पदोपदी धावणारी, सकलांच्या मदतीला पदोपदी धावणारी. भोगावती नदीमध्ये भगवती प्रगटली, भोगावती नदीमध्ये भगवती प्रगटली, तडवळे नगरीत बहु किमया झाली, तडवळे नगरीत बहु किमया झाली. गावभर झाला हर्ष सान थोर आनंदले, गावभर झाला हर्ष सान थोर आनंदले, भक्ती सागरात सारे गाव न्हावूनिया गेले, भक्ती सागरात सारे गाव न्हावूनिया गेले. भगवती देवी थोर आगळाच साक्षात्कार, भगवती देवी थोर आगळाच साक्षात्कार, फेर आराधी धरितो संबळाच्या तालावर. फेर आराधी धरितो संबळाच्या तालावर. भगवती नाव तुझे गाजे साऱ्या दुनियेत. भगवती नाव तुझे गाजे साऱ्या दुनियेत. सुख शांती नांदे नित्य सकलांच्या प्रारब्धात. सुख शांती नांदे नित्य सकलांच्या प्रारब्धात. मज भोळ्या भक्तावरी माया तुझी ग अपार. मज भोळ्या भक्तावरी माया तुझी ग अपार. काळजाच्या स्पंदनाची देवी तू ग रक्तधार. काळजाच्या स्पंदनाची देवी तू ग रक्तधार. येता विजयादशमी भक्तगण होई गोळा. येता विजयादशमी भक्तगण होई गोळा. गावभर निनांदतो तुझ्या पालखी सोहळा. गावभर निनांदतो तुझा पालखी सोहळा. देवी तुझी माया न्यारी, जीव तुझा भक्तावरी. देवी तुझी माया न्यारी, जीव तुझा भक्तावरी. आई राजा उदे उदे जय घोष ह्या भुवरी. आई राधा उदे उदे जय घोष ह्या भुवरी. ओठावरी सकलांच्या भगवती तुझे नाव. ओठावरी सकलांच्या भगवती तुझे नाव. जपतात जन येथे सर्व धर्म समभाव. जपतात जन येथे सर्व धर्म समभाव. मज बहु अवखळ जगी असे प्रारब्धाचे फेरे. बहु अवखळ जगी असे प्रारब्धाचे फेरे. भगवती चरणात लीन जरा होया रे. भगवती चरणात लीन जरा होया रे. भोगावती तीरावरी देवी माझी भगवती भोगावती तीरावरी, देवी माझी भगवती युगोयुगी चाले तिची नित्य महाती आरती, युगोयुगी चाले तिची नित्य महाती आरती. धन्यवाद.